नमस्कार सर्वांना, Satywan Namdev Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आपण आपल्या चॅनलवर बाळूमामांच्या मंदिरांविषयी, वेगवेगळ्या ठिकाणच्या मंदिरांविषयी, तसेच आदमापूरमधील प्रत्येक कार्यक्रम आणि प्रत्येक सोहळा याचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड करत असतोय. तर तुम्ही चॅनलवर व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनल आपल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आज पण मी आलेले आहे एका नवीन व्हिडिओसोबत. तर बघू शकता इथं तुम्ही, हे आदमापूरमधील मरगुबाईचं मंदिर आहे. बाळूमामा म्हणजे तुम्हाला माहितीच असेल. तर बाळूमामांचं ना मरगुबाईवर असं खूप त्यांची खूप श्रद्धा होती मरगुबाईवर आणि मामा नेहमी या मंदिरात येत होते तिथं. तर ते नेहमी या मंदिरात येत होते आणि त्यांना असं छान वाटत होतं मंदिरात आल्यावर. म्हणजे ते लहान होते तेव्हापासून पण येतच होते इथं. तर इथं ही फोटो लावलेला आहे ना, इथं मामा येऊन बसत होते. तर इथंच त्यांनी हे असं करून घेतले, जे ज्या ठिकाणी मामा बसत होते ते. तर बघू शकताय तुम्ही, हे लाकडाचं एकदम कोरीव असं छान बांधकाम आहे हे, बघू शकताय. एकदम नाजूक असं आहे, लाकडाचंच आहे. आणि ही मूर्ती आहे, हे फोटो आहे. इथं मामा नेहमी बसायचे कधी येईल तेव्हा. त्यामुळे इथं मामाचा ना ओरिजिनल फोटो आहे बघा ह्या. बऱ्याच ठिकाणी असे फोटो म्हणजे भेटतात, पण जरा वेगवेगळ्या ह्याच्यात, पण हा त्यांचा ओरिजिनल फोटो आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हे मरगुबाई आहे आणि इकडून हा प्रदक्षिणा मार्ग आहे, बघू शकताय तुम्ही. आणि कसं आहे, आदमापूरला आलं ना मरगुबाईच्या मंदिराला नक्कीच भेट देतात सगळेच. त्याशिवाय ती वारी पूर्णच होत नाही. आदमापूरला आले की मरगुबाईचं मंदिर आणि नंतर मग मेतके या ठिकाणांना तर भेट द्यावीच लागते. आणि हे पाठीमागचा परिसर आहे. इथं मामा मेंढऱ्या घेऊन येत होते. तर तिथं ते मेंढरं घेऊन म्हणजे ते थांबायचे तिथं. आणि बघा आता ही मी प्रदक्षिणा करून परत हे दाखवते तुम्हाला. तर हे मरगुबाईचं मंदिर आहे, पुढं ओट्या वगैरे ठेवलेल्या आहेत. आणि इथं देवावतारी बाळूमामा आदमापुरात का आले आणि म्हणजे त्यांनी हेच ठिकाण का निवडलं, इथं समाधी घेण्याचं का ठरवलं, हे सगळं इथं लिहिलेलं आहे बघा, म्हणजे पूर्ण. त्यामुळे मग तुम्हाला समजू शकेल इथं. आणि इथं आता बांधकाम चालू आहे मंदिराचं. अगोदर छोटं मंदिर होतं, त्याचंच आता हे बांधकाम चालू आहे, बघू शकताय. खूप मोठं असं इथं मंदिर होणार आहे आता. इथं त्याचंच काम चालू आहे.
तर सगळेच इथे येतात आणि खूप गर्दी असते इथं अमावस्येच्या वेळेला. आदमापूर म्हणजे बाळूमामाच्या मंदिरात जेवढी गर्दी असते ना तेवढीच गर्दी इथं पण असते. तर आता इथं आपण बघू शकताय, त्यामुळेच कदाचित हे व्यवस्थित असं केलंय, कारण खूप चिखल होता पहिला इथं, चिखल चिखल व्हायचं सगळा. त्यामुळे आता सगळं त्यांनी मुरुम वगैरे टाकून व्यवस्थित केले. पाय वगैरे घसरत होते, तर आता छान केलं इथं. आणि हे ठिकाण आहे, मी इथं बाळूमामा येत होते, येऊन बसायचे, म्हणजे मेंढ्या हे घेऊन आले की नाही ते इथं बसायचे. तर त्या मामांची प्रतिमा ठेवली, म्हणजे जिथं जिथं ते येऊन बसायचे त्यांचं म्हणजे अस्तित्व असल्यासारखं जाणवतं, त्यामुळं त्यांनी म्हणजे फोटोज ठेवलेले आहेत इथं. बघू शकता इथं खुट्या वगैरे आहेत बघा, जर तुम्ही लक्ष देऊन बघितलं तर दिसेल तुम्हाला इथं. आणि इथंच मेंढरं ही असायची मामांची. आणि इथं पादुका पण आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि साईडलाच एक तुळस आहे. तर इथं शाळा होती पहिला, आणि ती बाळूमामाच्या ट्रस्टने शाळा दुसरीकडं व्यवस्थित शाळेला जागा वगैरे देऊन शाळा केलेली आहे. आणि ही शाळेची जागा आहे, ज्या जागेत मंदिर बांधायचं काम चालू आहे सध्या आता. तर या चॅनलवर बरेच व्हिडिओ आहेत जुन्या नवीन मंदिराचे, असं जे जे बदल झालेले आहेत ते, तर ते व्हिडिओज तुम्ही बघा नक्कीच. आणि ही इकडं शाळा दिसते बघा, ते शाळा बांधून आता तिथं मंदिर बांधायला आलेत. बघू शकता इथं तुम्ही, शाळा दिसते ते आणि हे मंदिर आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.